माननीय विजयभाऊ वडेट्टीवार हे आमचे इथले आमदार आहेत आणि विजूभाऊ असल्यानंतर आम्हाला निधीची कुठलीही कमतरता राहणार नाही. याच्या अगोदर दहा वर्ष भाऊ जे आमदार आहेत त्या काळातही आम्हाला कुठलीही कमतरता राहिली नाही. दहा वर्षा अगोदरची ब्रम्हपुरी आणि आताची ब्रम्हपुरी यात बराच फरक पडला आहे. बरेच डेव्हलपमेंटचे कामं झाले आहेत. त्यात अनेक जसं ई लायब्ररी आहे, जलतरण आहे, प्रशासकीय इमारत आहे, आपलं तहसीलची इमारत आहे, खूप सारे परत त तलावाचे सौंदर्यीकरण आहेत. असे बरेचसे विकासात्मक कामं झालेले आहेत आणि भविष्यात ब्रह्मपुरीच्या विकासामध्ये कुठलाही अडथळा राहणार नाही. मी स्वतः सात ते दहा हजार मतांनी निवडून येईन. परत माझे तेवीसही सहकारी उमेदवार हे भरघोस मतांनी निवडून येतील, कारण त्याच्यामागे एकमेव आमचे विजूभाऊ आमच्या पाठीमागे आहेत. त्यांचे विकासात्मक कामं आमच्या पाठीमागे आहेत. परत ते या विकासामध्ये सहकार्य करतील, भरघोस निधी आणून देतील याचा विश्वास ब्रह्मपुरीकर जनतेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला सर्व लोकांना ते भरघोस मतांनी निवडून देतील.